ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. देशात 33 ठिकाणी सुरू असलेल्या हस्तशिल्पकला प्रशिक्षण केंद्रांपैकी महाराष्ट्रात एकमेव लाकडी खेळणी आणि प्रशिक्षण केंद्राचा मान सिंधुदुर्गातील फोंडाघाटला मिळालाय. गेले 2 महिने सुरू असलेल्या या केंद्रावर लहानांपासून युवा प्रशिक्षणार्थ्यांसह महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. या प्रशिक्षणातून परिसरातील कलाकार एकत्र आले. ज्याप्रमाणे कोल्हापुरी चप्पल, सावंतवाडीची खेळणी यांना जीआय मानांकन मिळालंय, तसेच नामांकन फोंडाघाटच्या हस्तशिल्पाला मिळावं. कोरोनानंतर चायना खेळणी बंद झाली आणि संधी निर्माण झाली. त्याचं सोनं करून मोबाईलमध्ये गुंग मुला मुलींना बाहेर काढून ही खेळणी आकर्षित करतील. व्यावसायिकदृष्ट्या या ट्रेनिंगचा प्रशासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी उपयोग होईल. त्यासाठी प्रशासनावर अवलंबून न राहता स्वतः सक्षम व्हावं, पाठपुरावा करावा. आमचा विभाग सदैव सहकार्य करील असा विश्वास सिनियर असिस्टंट डायरेक्टर चंद्रशेखर सिंग यांनी व्यक्त केला. यावेळी सरपंच संजना आंग्रे, तन्वी मोदी, मिलिंद लाड, स्नेहलता पांचाळ, हँडीक्राफ्ट प्रमोशन ऑफिसर आकाश मुळीक, प्राचार्य रणजित मराठे, ट्रेनर मानसिंग पोरते, सुजाता हळदिवे राणे, बबन हळदिवे, ज्ञानेश चिंदरकर, विश्वनाथ जाधव, कुमार नाडकर्णी, ग्रामसेवक मंगेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.